Hello everyone, welcome to my new vlog. आणि दोन दिवस झाले काही शूट केलं नाही, कारण पाऊस एवढा आहे ना त्यामुळे, आणि घरातील कामांना नेमके होत नाही. या मुलांच्या शाळेला जेव्हापासून सुट्टी पडली तेव्हापासून काही कामं वेळेवर होत नाही आहे. दोन तीन वाजता सगळी कामं करायला. सो सकाळीचा स्वयंपाक तर झाला आहे, त्यांचा टिफिन झाला आहे, नाश्ता पण झाला आमच्या सगळ्यांचा, पण ह्याचा राहिला तो इथे आहे, शिजतोय. तर मी सकाळी मुगाची डाळ, अख्खी जी मूग असते त्याची डाळ आणि चपाती केली आहे, त्यांना बांधून दिले डब्याला. आणि आमचं दुपारचं जेवण पण तेच असणार आहे. सो अजून मुलांची आंघोळ राहिली आहे, ह्याची आंघोळ राहिली आहे. सो ह्याला आता चारते आणि मग ह्याची आंघोळ घालून झोपवते. आणि आंघोळ घालून झोपवल्यानंतर सगळी कामं करते, कारण हा झोपला ना तर एक दोन तास तरी झोपतो, मग उठत नाही. मग मध्येच जर ह्याला आंघोळ न घालता ह्याला झोपवलं, हा झोपला तर मग मध्ये लगेच उठतो, मग परत अर्धी कामं मध्ये सोडून मग परत त्याला झोका द्यावं लागतं. सो अशी कामं माझी उशिरा होतात. सो याला चारवून झोपवते आता चिकुडी.
नाही, माझी मम्मी.
तर याला आंघोळ घालून झोपवलं होतं मी आणि फक्त एक दीड तास झाले होते आणि मी माझं पटपट आवरून घेत होते. तर हा माझं इथे बेडरूममध्ये काम होतं, तर ह्याने दरवाजा उघडा बघितला आणि आला ह्याला उठवायला. आणि उठला हा, झोपला की माझा प्रयत्न असतो की पटकन कधी सगळं मी आवरून घेऊ हा उठेपर्यंत, पण हे काय त्याला झोपू देत नाही व्यवस्थित.
इथे कसं दीदी?
ए हा यशनं उठवलाय त्याला. आणि अजून एक गोष्ट मला दाखवायची आहे, ते म्हणजे हे स्टँड, आणि ते खूप मोठं आहे. आज थोडंसं ऊन पडलंय बाहेर, त्यामुळे मी कपडे धुवून बाहेरच सुकवलेत. आणि हे काल धुतलेले कपडे ते अजून थोडेफार वरले आहेत, तर मी ह्यातच ठेवले आणि काही ना घडी घालून ठेवलेत. मला ना स्टीलचं हवं होतं स्टँड, पण ते लोखंडाचं आहे आणि भरपूर मोठं आहे, माझ्या गॅलरीमध्ये बसत नाही. सध्या मी अर्ध ते फोल्ड करून ठेवलं आहे, कारण एवढेच कपडे आहेत म्हणून, आणि खूप जागा ना माऊ सामावून घेते ती, त्यामुळे मी असं फोल्ड करून ठेवलं आहे. आणि जेवढे कपडे सुकतील तेवढे सुकू देत. जर न नंतर तीन वाजता ना, ब काल दोन वाजता असताना आभाळ होऊन ना खूप पाऊस पडला, जर आजही तसं झालं तर परत ते कपडे ना स्टँडवर लावून बाहेर ठेवते, कारण तसं केल्या केल्याशिवाय ते कपडे अजिबात सुकत नाही. पाळणा तिकडं होता, लगेच इकडं आणला ह्याने. घरात स्टँड असल्यामुळे ना कपडे वाळवण्याचं एवढं काही टेन्शन नसतं, नाही तर ते फक्त घरातल्या बायकांनाच माहिती आहे. कपडे जर सुकले नाही तर खूप ते सगळीकडे वाळवायचं आणि मग ते खुंबट खुंबट वास येतो घरामध्ये. जरा काय आभाळ झाला की पटकन पळत जा आणि कपडे आणा, परत घरात ठेवा, आणि परत ऊन पडलं की परत न्या सुकवा. सो हे सगळं उगाच टेन्शन असतं. आणि फ्लॅटमध्ये जर आपण असलो तर मग विचारायलाच नको, सुकवायला अजिबात जागा नसते.
तरी असं काय चालू असतं रोजचं रुटीनचं. जेव्हा शाळेला सुट्टी पडली तेव्हापासून किती प्रयत्न करा लवकर काम आवरण्याचा, अजिबात आवरत नाही काम. सो you stay tune. आणि भूक लागली तर मी पटकन सगळं आवरून घेते. सगळं आवरून झालेलं आहे, फक्त फरशी पुसायची आहे. सो you तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, स्किप न करता. तर इथे मी जे सकाळी मूगडाळची भाजी बनवली होती ती गरम करायला ठेवली आणि यासाठी एक ऑमलेट बनवायचं आहे, कारण तो पक्का व्हेजिटेरियन तरी नुसता डाळ भात खाईल, बाकीचं चिकन मटन वगैरे खात नाही, पण अर्ध व्हेजिटेरियन आहे, अंडा खातो तो, ते पण कधीतरी. आणि कारण रोज त्याचा फेवरेट डाळ भात आहे. जरी घरी पंचपक्वान जरी बनलं असेल ना, त्याच्यासाठी स्पेशल डाळ भात बनवावं लागतं असं. आज छान ऊन पडले आणि कपडे पण छान सुकायला लागले, त्यामुळे स्टँडमध्ये काय एवढे मी कपडे घातलेले नाही आहेत. आणि त्या स्टँडच्या खाली ना झोपून वगैरे खेळणं चालू आहे मुलांचं, ते कधी थोडंसं त्याचं नुकसान होईल ना तेव्हा ते बरं गप्प बसतील. सो पहिले अगोदर यश आजारी पडला, नंतर ह्यांचे पप्पा ह्यां दोन दिवसांनी ह्यांना बरं नव्हतं. मग आता चिकूचं पण थोडंसं डोकं गरम वाटतंय. सो ह्यांना सांगितलं मी औषध आणायला, पॅरासिटामॉल जे ड्रॉप्समध्ये असतं ते ते होतं माझ्याकडे, पण एकदा घातलं ना त्याच्यानंतर त्याचं जे वरचं ढक्कन लावून बॉक्समध्ये जरी ठेवलं ना तर ते माझ्याकडून सांडले एक दोन वेळा बॉक्समध्येच. तर मी आत्ताच त्यांना सांगितलं आहे आणायला, मग तेव्हा मग त्याला देईल. आणि त्याचा चेहरा पण खूप बारीक बारीकच झाला आहे आज चिकूचा. आणि मागं जी कोथिंबीर दिसते ना, कोथिंबीर ती पण मला साफ करून ठेवायची आहे. सो असा काही दिवस जातो आणि जस्ट आता दोन वाजलेत आणि मुलांना मी झोपवते कारण उठल्यानंतर बरं वाटतं. तर आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि मी ह्यांना झोपवण्यासाठी बेडरूममध्ये आणले आणि इथे चिकू पण झोपतोय. आणि अजून खूप काही शूट करण्याचा प्रयत्न करते, पण हे काही शूट करू देत नाही आणि मला नाही वाटत अजून काय होईल. तुम्हाला पण वाटत असेल ना तुमच्या घरात जर मुलं असतील तर की ह्यांची शाळा कधी एकदाची सुरू होईल म्हणून, तर मला पण सेम असंच रोज वाटतंय की शाळा कधी सुरू होईल एकदाची, कारण एकदा नऊ वाजता गेले ना डायरेक्ट तीन वाजता घरी, टेन्शन नाही. सो मी हा ब्लॉग इथेच एंड करते आणि सो व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.